Rahaupdatenews.
कब्रस्तानमध्ये लावले एकशे पन्नास झाडे. चार जानेवारी रोजी बहाळ येथे मुस्लिम मन्यार, आतार, फकीर व मंसुरी या समाजाच्या कब्रस्तानात वृक्षारोपण करण्यात आले. जवळपास दीडशे वृक्षांचे रोप बहाळ येथील दीपक परदेशी यांच्या मध्यस्थीने त्यांचे बांबुरूड गोंडगाव येथील नातेवाईक नरेंद्र जयसिंग परदेशी, जे वृक्ष संवर्धन आणि वन्यजीव रक्षक म्हणून कार्यरत आहेत, परंतु आपली जन्मभूमी व आपल्या ग्रामीण भागातील सामाजिक दातृत्व जपण्यासाठी मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानात वृक्षदान केले आहे. यावेळी एक मौलिक गोष्ट लक्षात येते, वृक्ष हे भव्यता आणि निर्मलता प्रदान करते. हिंदू मुस्लिम मानव म्हणून विधात्याची लेकरे आहेत, तसेच वनस्पती सृष्टी हे देखील विधात्याचीच लेकरे आहेत. झाडे लावा, जीवन जगवा, या धर्तीचा स्वर्ग बनवा हा संदेश आपल्याला मिळालाय. यावेळी बहाळ ग्रामपंचायत उपसरपंच प्रमोद अण्णा पाटील, सदस्य प्रकाश नाना ठाकूर, विजय माळी, नाना भोई, नितीन माळी व वंचितचे तालुकाध्यक्ष हौसराज पगारे यांनी वृक्षारोपण केले. यावेळी मुस्लिम बांधव उपस्थित होते. हे सामाजिक दातृत्वाचे योगदान दीपक परदेशी यांच्या उदार मेहनतीचे फळ आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.